नमस्कार, मी अक्षय कुंडेकर, कृषीप्रधान टीव्हीच्या स्पीड न्यूज बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या परिसरातील काही विशेष घडामोडी स्पीड न्यूज बुलेटिनमध्ये.
अकोला येथे चीन हाय हाय, चीन मालावर बहिष्कार घाला या घोषणांनी अकोल्याचा आसमंत निनादून गेलाय. निमित्त होते चीनी मालावर बहिष्कार घालण्यासाठी अकोलात आज विद्यार्थ्यांनी काढलेल्या रॅलीचे. अकोल्यात आज चीनी मालावर बहिष्कार घालण्यासाठी विद्यार्थी थेट रस्त्यावर उतरले. विद्याभारती अकोलानं आज राष्ट्रवादी स्वदेशी सुरक्षा अभियानांतर्गत ही रॅली काढली. औरंगाबाद येथे अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना एक वर्षासाठी कॅरियॉन लागू करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी रिपब्लिकन स्टुडंट फेडरेशनच्या वतीने कुलगुरूंना निवेदन देण्यात आले. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्याच्या उत्तरेला सातपुड्याच्या कुशीत धारगड या ठिकाणी फार पुरातन अशी गुफा असून त्यामध्ये शिवलिंग स्थापित आहे. मोठ्या महादेवाचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. श्रावण मासानिमित्त भाविकांची गर्दी इथे पाहावयास मिळत आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट येथे धारोडी वेस जवळील मुस्लिम स्मशानभूमीमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये हरिराम माकोडे अध्यक्ष नगरपालिका अकोट व बद्रुजम्मा अध्यक्ष कामगार सेल यांच्या हस्ते हे वृक्षारोपण करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यातील लोणारा तालुका येथे ग्रामीण रुग्णालयातील नर्सच्या अपमानजनक वागणुकीमुळे पत्रकाराचे विष प्राशन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. पुण्यनगरीचे पत्रकार प्रमोद वराडे यांनी रुग्णांना उद्धटपणाची वागणूक देत असल्याची तक्रार दिल्यामुळे नर्स अनिता मानकर यांनी पत्रकाराला अपमानजनक उद्धटपणाची वागणूक दिली. वागणुकीमुळे असह्य झालेला पत्रकार प्रमोद वराडे यांनी विष प्राशन करण्याचा प्रयत्न केला. मुंबईत नऊ ऑगस्टला होणाऱ्या मराठा क्रांती मोर्चाच्या जनजागृतीसाठी आज अकोल्यात मोटरसायकल रॅली काढण्यात आली. दुपारी बारा वाजता आकाशवाणीच्या समोर जिल्हा परिषद कर्मचारी भवनापासून या रॅलीला सुरुवात झाली. मुंबईतील मराठा मोर्चासाठी अकोला जिल्ह्यातून हजारो लोक सहभागी होणार असल्याची माहिती यावेळी संयोजकांनी दिली. अकोल्याच्या संताजीनगरमध्ये राहणाऱ्या एका गरीब कुटुंबाचे खासगी जागेतील घर ऐनवेळी पावसाळ्यात अकोला महानगरपालिकेने कोणतीही पूर्वसूचना देता जमीनदोस्त केले. त्यामुळे सोनवणे कुटुंब पूर्णतः उघड्यावर आले आहे. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर नगर परिषदेसमोर अपंग कल्याण व पुनर्वसन निधी त्वरित खर्च करण्यात यावे या मागणीसाठी दर्यापूर अपंग जनता दलाच्या वतीने दर्यापूर नगर परिषदेसमोर ठिय्या आंदोलन छेडण्यात आले. अमरावती जिल्ह्याच्या अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनमध्ये शांतता समितीची बैठक संपन्न झाली. आगामी गणेशोत्सव, पोळा, बकरी ईद, दुर्गाउत्सव व अन्य धार्मिक उत्सवाची रिलझिल पाहता दरम्यान कोणतीही अनुसूचित घटना घडू नये याकरिता सावधगिरी म्हणून ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनमध्ये शांतता समितीची बैठक घेतली.
अधिक बातम्या व माहिती करता सबस्क्राईब करा कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.